लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अहिल्यानगरपासून 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव या ठिकाणी रविवारी आणि सोमवारी 2 दिवस यात्रा आहे. रविवारी पहाटे अभिषेक आणि महाआरती झाली, तर सकाळी 8 वाजता कायगाव टोका येथून आलेल्या कावडीधारकांची आगडगाव परिसरातून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. त्यानंतर काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेला आमदार शिवाजीराव कर्डिले, उद्योगपती नरेंद्र भाऊ फिरोदिया तसेच आशिष शेठ पोखरणा यांच्या वतीनं अभिषेक घालून विधिवत पूजा झाली. मान्यवरांच्या हस्ते देवस्थान परिसरातील विकास कामांचा शुभारंभही झाला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा मंदिर समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कावड यात्रेत 200हून अधिक सेवेकरी सहभागी झाले. तर या कार्यक्रमानिमित्तानं मंदिर परिसराला फुलांची आकर्षक सजावट केली गेली. महाराष्ट्रातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी इथं केली होती. या निमित्तानं परिसरात वेगवेगळे खेळही सादर झाले.
आज जी यात्रा या ठिकाणी संपन्न होते ही वार्षिक यात्रा आहे. तसं पाहिलं तर आपल्याकडे दर रविवारी यात्रेचं स्वरूप असणारी गर्दी या ठिकाणी असते, परंतु वर्षाची यात्रा ही ठरल्याप्रमाणे आपण या ठिकाणी साजरी करतो. या दिवशी गंगा म्हणजेच कायगाव टोका प्रवरा संगम येथून पायी कावडधारक जातात आणि पायीच या ठिकाणी गंगाजल घेऊन येतात. सुरुवातच पहाटे 5:30 वाजता बरोबर या ठिकाणी अभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी 6:30ला आरती, आरती झाल्यानंतर 7:30ला वाजत गाजत जे कावडीधारक आहेत ते कावडीधारक गावातून जे गंगाजल आणलं असतं ते या ठिकाणी गंगाजल कालभैरवनाथाच्या मूर्तीला गंगाजलाभिषेक 8:30 वाजता होतो आणि तो आज संपन्न झालेला आहे. हा गंगाजलाभिषेक होत असताना या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपल्याला आपल्या नगर राहुरी पाथर्डी या मतदारसंघाचे आमदार शिवाजीराजे कर्डिले हे आणि जे काळभैरवनाथाचे निश्चिम असे भक्त आहेत की एक अहिल्यानगरची एक मोठी हस्ती जे उद्योगपती नरेंद्र भाऊ फिरोदिया हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि उपस्थित राहून या ठिकाणी कर्डिले साहेबांचा एक संबंध किंवा संदर्भ असा देता येईल की कालभैरवनाथाच्या मंदिराशेजारी असणारी टेकडी, त्या टेकडीच्या ठिकाणी भक्तांना या कालभैरवनाथ मंदिराच्या परिसरामध्ये जो कार्यक्रम चालतो तो पाहता यावा या उद्देशाने आम्ही त्यांना एक विनंती केली की या ठिकाणी आपल्याला एक वेगवेगळ्या प्रकारचे लोक बसतील किंवा भक्त बसतील यांच्यासाठी व्यवस्था करायची. मग त्यांनी मंदिर परिसर विकासामध्ये घाट तयार करतील हा विषय आणि त्यावेळेस नेमकं आपल्या जिल्ह्याचे आजचे मंत्री आहेत आणि त्यावेळेसचे पर्यटन मंत्री माननीय राधाकृष्णनजी विखे पाटील यांना त्यांनी सांगितलं की आगडगावला तीर्थक्षेत्रामधून या ठिकाणी आपल्याला काहीतरी एक काम भरीव द्यावं लागेल आणि त्यावेळेस खरोखरच त्यांनी कालभैरवनाथाला या ठिकाणी मंदिर परिसर विकासासाठी 1 कोटी रुपये मंजूर केले आणि त्यामधून आज जे आपण हे मंदिराच्या परिसरामध्ये गर्दी पाहतो, ही जी बसण्याची व्यवस्था, भाविक एवढे मनोमन आनंदित होते की विचारायची सोय नाही, अशा प्रकारची सोय त्या ठिकाणी झाली. आणि मग हे फक्त या ठिकाणी बसण्याची सोय झाली, पण भाविक मात्र उन्हामध्ये आहेत. मग याच्यावर काय करायचं, तर कर्डिले साहेबांनी शब्द दिला पुढील वर्षी आपण याच्यावर छत या ठिकाणी 1 कोटी रुपयाचं छतही या ठिकाणी टाकू अशी या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली. रस्त्याचं काम मोठ्या प्रमाणात होईल आणि कालभैरवनाथावर निश्चित श्रद्धा असणारे सर्व भक्त या ठिकाणी जे येतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण 2025 मध्ये नवीन वर्षाचा नवीन संकल्प या उद्देशाने आपलं अन्नछत्र सुरू झालेले 20 वर्ष झाले आणि 20 वर्ष झाल्यानंतर दर रविवारी सकाळी 7 ते 8 नाश्ता म्हणजे अन्नदान, दुपारी 12ला आरती झाली की 12 ते 3:30 पर्यंत महाप्रसाद म्हणजे अन्नदान आणि संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन असतं दर रविवारी आणि 9च्या नंतर महाप्रसाद म्हणजे अन्नदान. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे हा कालभैरवनाथ देवस्थानच्या ठिकाणी जो कायापालट किंवा विकास दिसतो हा खरं अन्नदानाची महती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालते आणि कालभैरवनाथ हे दैवत हाकेला धावणार आहे, नवसाला पावणार आहे.
दरवेळेस आपली भेट तुमची माझी इथंच होते आणि आपण बरेच वर्षापासून पाहत होतो की जो एक स्वरूप बदलतोय आणि या मंडळीची जी एक खरोखर काम करण्याची जिद्द आहे त्याच्यावरून आज आहे का संपूर्ण चित्र बदललं आहे. लवकरच त्याच्यावर शेड येणार ही आपण आत्ताच इथंच ग्वाही दिली. तसेच मला वाटतं की आपल्या सगळ्यांवर, आपल्या अहिल्यानगरवर, आपल्या सगळ्या गावांवर कालभैरवनाथची असीम कृपा आहे, ती तशीच राहावी. तसं साहेबांनी सांगितलं की यावर्षी भरपूर पाऊस पडू दे, म्हणजे आपला शेतकरी सुखी झाला तर सगळे सुखी होतील. तसेच रस्त्याचं काम सुद्धा होतील. आणि साहेब जसं आपण आमदार झाला परत, मला वाटतं पुढच्या वेळेस आपण बत्तीच्या गाडीतच इथे येणार अशी इच्छा आपण इकडे आज प्रकट करू की त्या निमित्ताने काळभैरवनाथचं देवस्थान संपूर्ण जगात जाईल ही इच्छा व्यक्त करतो.
आगडगाव येथे 2 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये विविध खवय्यांची दुकानं लागली असून लहान मुलांसाठी आनंद मिळावा तसेच महिलांसाठी विविध सौंदर्य प्रसाधनं, घरगुती साहित्य यांसह अनेक खेळणी आली आहे.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाला आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्षांना सगळे सदस्य ते माझ्याकडे आले आणि मला म्हणले, कर्डिले साहेब काही करा, परंतु आता इथं लोकांना, भक्तगणाला, भाविकगणाला दर्शनाला आल्यानंतर काही इथं काय कुठल्या प्रकारची सोय नाही, व्यवस्था नाही, म्हणून आपण आता विखे पाटलाच्या माध्यमातून 1 कोटी रुपयाचा निधी आणून आता हे काम पूर्ण केलंय. परंतु आता हे काम पूर्ण केल्यानंतर पाहिलं तर आपल्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उन्हात पाहायला मिळतात. पुढच्या वर्षी ते परत उन्हात दिसणार नाही. याची व्यवस्था सुद्धा मला स्वतः 100% करण्याचं मी काम करीन. आणि जो मी अजून एक शब्द दिलाय, बुऱ्हानगरपासून तो आगडगावपर्यंत जो काय रस्ता आहे तो रस्ता आता आपल्याला माहिती आहे का सिंगल रस्ता काय आता बिघडले असल्यामुळे काही उपयोग होत नाही. मी आता बुऱ्हानगरपासून तर इथपर्यंत आलो, माझी गाडी सुद्धा क्रॉस करता येणार एवढी रस्त्याची गर्दी पाहायला मिळाली. आणि पाहायला मिळाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण आता जो शब्द दिलाय तो आपल्याला लवकर पूर्ण करण्याचं काम करावं लागेल. म्हणून आता गडकरी साहेबांकडे मी आता पुढच्या आठवड्याकडे जातो, भेटतो, त्यांना विनंती करतो. जसं आता आपण संभाजीनगर ते पिंपळगाव उजले आणि पिंपळगाव उजले ते कापरोडीला 15 कोटी रुपयाचा रस्ता दिला, तसा आमच्या या काळभैरव जागृत देवस्थानाला रस्ता लवकरात लवकर आणून पुढच्या वर्षापर्यंत आपण पूर्ण करण्याचं काम 100% करण्याचं काम करू. कारण आज आपण पाहतो का ह्या ट्रस्टच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं देवस्थानाचं पारदर्शक कारभार आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं. नाही तर आपण अनेक महाराष्ट्रामधले देवस्थानं पाहिलेत, कधी कधी आपण पाहिलं का भक्तगण भाविकगण नेहमीच आल्यानंतर ट्रस्टच्या लोकांचा तक्रारी करण्याचं काम होतंय, पण ते मात्र कुठल्या प्रकारची तक्रार येऊन देण्याचं काही काम करत नाही. वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम राबवतात. एक अन्नदान पाहिलं तर फक्त दुपारच्या वेळेला सुरुवात केली होती. दुपारी जी काय अन्नदान होतं ते जवळजवळ रोजचा 5-7 हजार लोकांना अन्नदान आपल्याला माहिती देण्याचं काम होतं.
आगडगाव येथील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांसह मंदिर समिती सदस्य, आगडगाव ग्रामस्थ, भाविक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.